या भूतलावर ज्या ज्या महापुरुषाने विज्ञानवादावर ज्या ज्या महापुरुषाने विज्ञानवादावर परिवर्तनवादाचं काम केलं अशा सर्व महापुरुषाच्या विचाराला मी वंदन करतो. परत एकदा सांगतो, या पृथ्वी तलावर, या भूतलावर ज्या ज्या महापुरुषाने विज्ञानवादावर परिवर्तनवादाचं काम केलं अशा सर्व महापुरुषाच्या विचाराला वंदन करतो. असं का बोललो?
आतापर्यंत या मंचकावर, विचार मंचावर हे घुसळण झाली, याला मी घुसळण म्हणतो. ही घुसळण झाली. विज्ञानवाद आणि परिवर्तनवाद हे सर्व विज्ञानवादी माणसानं पहिल्यांदा डोक्यात घ्यावं असं मी सर्वांना मनपूर्वक विनंती करतो. आज स्नेहसंगम अर्थात सर्व धर्म समभाव या कार्यक्रमाची खूप आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला सांगतो, या कार्यक्रमाची या ठिकाणी जांब या ठिकाणी सुरुवात आहे आणि ही सुरुवात निश्चितपणे आमच्या तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्र
चंद्र हे पुरुषोत्तम होते, म्हणजे ते पुरुषात उत्तम होते. रामम दशरथात्मजा, राम म्हणतात की मी देव नाही, मी दशरथांचा पुत्र आहे. प्रभू रामांचे जीवन आमच्यासाठी हे एक आदर्श जीवन आहे. प्रभू राम एक बाणी होते, प्रभू राम एक वचनी होते, एक पत्नी होते, ते एक आदर्श पुत्र होते, ते एक आदर्श भाऊ होते, ते एक आदर्श राजा होते. प्रभू रामांनी काय केले तर पूर्ण प्रभू रामांनी पूर्ण वानर जातीला एकत्र आणून रावणासारख्या वीर बलशाली योद्धा यांना परास्त केले. ज्यांची आज जयंती आहे. मनोजवम मारुततुल्य योगम जितेंद्रियम बुद्धिवत्ता वरिष्ठम वातात्मजम वानर युथमुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपदे. ज्यांच्यामध्ये वायूची गती आहे, जो इंद्रियावर विजय मिळवला, असे अतिबुद्धिमान जे वानरांचे.
देशात ही अत्यंत प्रभावीपणे चालावं ही आमची मनोमन कामना आहे, इच्छा आहे. म्हणून बांधवांनो, मी या ठिकाणी सांगू शकतो, सांगू इच्छितो, भारत माझा देश आहे. भारत देश हे विविधतेने नटलेल्या परंपरा आहे, विविधतेने नटलेली परंपरा आहे, पण जातीयतेने फाटलेली परंपरा आहे. भारत देश हा विविधतेने नटलेली परंपरा आहे, पण काय जातीयवादाने फाटलेली आहे. म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो बांधवांनो, हा जो स्नेहसंगम आणि सर्व धर्मीय स्नेह याच्यावर समीक्षण करण्याची आज तुम्हाला आम्हाला अत्यंत गरज आहे. खरंच परिस्थिती आहे का या देशामध्ये? ही खरंच परिस्थिती आहे का या देशामध्ये? म्हणून मी बोल सांगू इच्छितो, भारत देश हे कधी कधी माझा वाटतो, कधी कधी भारत देश हे कधी कधी माझा वाटतो, कारण या देशामध्ये कारण या देशामध्ये मणिपूरमध्ये उघड्या नागड्या स्त्रियाची झिंड निघते, त्याच्यामुळं भारत देश कधी कधी वाटते आम्हाला. अरे या देशामध्ये काय चाललंय, या देशामध्ये किती वर्षापासून काय चाललंय या देशामध्ये? आम्ही स्नेहसंगम, एक आत्मीयता, राष्ट्रीयता जपावी आम्ही, आणि ही राष्ट्रीयता तोडावी कुणी? म्हणून या ठिकाणी मी बोलतो, या देशात काही लोक माझे बांधव आहेत, काही लोक या देशात काही लोक माझे बांधव आहेत, पण खैरलांजी सारख्या भूतवांगे कुटुंबावर मेलेल्या स्त्रियावर बलात्कार करणारे माणसं म्हणजे कसे बांधव असतील? याच देशामध्ये खैरलांजी गावामध्ये एका भात मागे कुटुंबामध्ये मेले जित्यापणी त्या मेलेल्या स्त्रीवर बलात्कार होते आणि मेल्याच्या नंतर या स्त्रीवर बलात्कार होते. मग हे हे कसे म्हणजे बांधव होऊ शकतात? त्याही पेक्षा पलीकडे पलीकडे जाऊन सांगतो खासदार साहेब, एकोणीसशे सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर साली महाराष्ट्रातल्या दोन्ही सभागृहांनी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दोन्ही विभाग याच्याने पारित केलं, ठराव पास झाला. काय दोष होता पोचीराम कांबळेचा आणि जनार्दन मेवाडचा? इथलच्या आंबेडकरी जनतेवर गाढवाचा नांगर फिरला.
कशासाठी म्हणून माझे माझा देश आहे. आज या देशामध्ये इतरच्या व्यवस्थापकानं, इतरच्या धर्म मारताना काय या देशाची दशा आणि दिशा केली. सोलापूरकरांनी आणि कोरटकरांनी शिवाजी महाराजावर एवढ्या मोठ्या, तुम्हाला सांगतो, सगळ्याच्या समक्ष शिवाजी महाराजाच्या चारित्र्यावर गदा आणली आणि त्यांना तीन दिवसामध्ये जामीन देऊन पोलिसांनी त्यांच्या पोलीस संरक्षणामध्ये तिला घरात सोडली. संतोष देशमुखाची क्रूर हत्या झाली आणि तो आंधळे नावाचा माणूस अजूनही पोलिसाला सापडणार बाबा, का तो मेला का जिद्दा? कसलंच नाही संमेलन आणि कसली हे धर्मनिरपेक्षा. प्रत्येकाने देश स्वातंत्र्यापासून आजपर्यंत तुम्हाला सांगतो समीक्षा, निरीक्षण, परीक्षण केलं पाहिजे. अठराशे इसवी सनाच्या पूर्वी आम्हाला शिक्षण घ्यायला बंदी होती. सन अठराशे इसवी सनापूर्वी आम्हाला शिक्षण घ्यायला बंदी होती, पण या देशामध्ये इंग्रज आले, आमच्या आमच्या शाळा सुरू झाल्या. कोण कुणावर दोष देते हे आम्हाला माहित नाही, पण आमच्या उद्धार करते आमच्या कोण आहेत हे आम्हाला चांगलं माहित आहे. अठराशे पासून आमची शिक्षण व्यवस्था सुरू झाली आणि त्याही पुढे जाऊन तुम्हाला एक सांगतो बांधवांनो, त्याच्याही पुढे जाऊन एक सांगतो तुम्हाला, या लोकशाहीची कशा पद्धतीने पोस्टमार्टम आणि हत्या होत आहे हे आपण उघड्या डोळ्यानं पाहूनही आपण काहीच करू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्याच्या अगोदर ज्या काही घोषणा केल्या आणि त्याही पेक्षा तुम्हाला सांगतो बांधवांनो, स्वातंत्र्याच्या अगोदर आमच्या देशामध्ये राजाचा जन्म आईच्या पोटातून होत होता. आमच्या राजाचा जन्म आईच्या पोटातून होत होता, पण स्वातंत्र्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून राजाचा जन्म तुमच्या बोटातून तयार केला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो, खासदार साहेब, आतापर्यंत ज्या वक्त्यानं बोलवलं हे मवाळ भूमिका होती, पण ज्या देशाला या जगाला लाजवेल अशी तुम्हाला सांगतो लोकशाही राज्यघटना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, आज त्या भारतीय राज्यघटनेची काय व्यवस्था आहे, काय परिस्थिती आहे, आपण शोधणं अत्यंत गरजेचं आहे. मी जास्त अधिक वेळ घेत नाही, परंतु हे मवाळ भाषण आणि आजची जी सत्य परिस्थिती, आजची जी व्यवस्था आहे, सत्य परिस्थिती आहे, आज जे लोकशाही आहे, आज जे संविधान आहे, कोणत्या दिशेने चाललेले आहे. आता कालच डॉक्टर आनंद राऊत सांगलं जातीची व्याख्या, जात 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 म्हणजे काय? अरे हुंटाची जात, गाढवाची जात, डुकराची जात, हुंट हुंटाच्या जातीचा गाढव, गाढवाच्या जातीचा कोल्हा, कोल्ह्याच्या जातीचा, मुंगूस मुंगसाच्या जातीचा, साप सापाच्या जातीचा. अरे माणसं आम्ही एका जातीचे आहोत, माणसं आम्ही एका जातीचे आहोत. एका जातीच्या माणसामध्ये अनेक जाती कशासाठी रहावा? म्हणून अधिकचा वेळ घेत नाही. म्हणून या मंचकातील सर्व मान्यवरांना आणि उपस्थित सर्व बांधवाला माझी विनंती आहे, आज या देशामध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये काय परिस्थिती निर्माण होत आहे आणि आपल्याला पुढे काय करायचं आहे, मी सर्व संयोजकांची अत्यंत मनपूर्वक आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आपण जो हा कार्यक्रम उपक्रम केला, हा कार्यक्रम फक्त व्यासपीठावरला फक्त तोंडाने गोड बोलण्या एवढा राहू नये, तर या कार्यक्रमाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि हा कार्यक्रम खरंच या देशाला, खरंच या राज्याला, खरंच या जिल्ह्याला, खरंच या तालुक्याला, खरंच या जांबला हा कार्यक्रम शोभल अशी आपण तुम्हाला सांगतो. पुढची वाटचाल करूया एवढाच बोलतो. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलात, आमचा मान सन्मान केलात, आम्हाला बोलण्याची संधी दिलात, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो, नतमस्तक होतो, इथंच थांबतो. धन्यवाद.
आजच्या या देशाची अवस्था काय आहे याबद्दलच आपण कधीतरी.